हा निधी कशा प्रकारे खर्च करणार आहे?
HOD Satyendra, सांगा.
शासन निर्णय 25 जून 2018चा जो आहे, त्याच्यानुसार दिव्यांगांना सामूहिक लाभासाठी आपण 50% खर्च करतो आणि वैयक्तिक लाभासाठी 50% खर्च करतो. त्यामध्ये जे दिव्यांग व्यक्ती आहेत, त्या दिव्यांग व्यक्तींना त्यांची उपजीविका किंवा जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना त्यांचं उदरनिर्वाह करता यावं यासाठी झडपीच्या माध्यमातून प्रति दिव्यांगांना आपण 15,000 प्रमाण देतो. 2025-26मध्ये आपण 777 एवढे दिव्यांगाची निवड केली आहे आणि त्यांना ते लाभ आपण दिलेला आहे.
थोडंसं तुमचं दिव्यांग स्मार्ट ॲप आणि जे वेबसाईट आहे त्याबद्दलही सांगा.
Yes. आणि या वर्षी आपण दिव्यांगासाठी एक वेबसाईट तयार करतोय. या वेबसाईटच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये जे दिव्यांग आहेत, मुळामध्ये या संपूर्ण दिव्यांगाची नोंद आपल्याकडे पूर्णपणे अद्ययावत नाही आहे. जवळपास आपल्याकडे 1310 ग्रामपंचायती आहे आणि या 1310 ग्रामपंचायतीमध्ये एकूण दिव्यांग किती आणि त्यांना त्यांची काय नीड आहे, त्यांना त्यांची काय आवश्यकता आहे, त्या पद्धतीने आपल्याला योजना करण्यासाठी या वेबसाईटच्या माध्यमातून आपण करतोय. आणि यासोबतच पुणे किंवा परभणी या ठिकाणी जे दिव्यांगासाठी जे दिव्यांग भवन जे केलं आहे, ते आपण DDRCच्या माध्यमातून त्याच्या अनुषंगाने आपण चालू आहे की एकाच ठिकाणी दिव्यांगांना ज्या बेसिक ज्या त्यांच्या उपचाराच्या अनुषंगाने ज्या सोयीसुविधा आहेत आणि जे वाडियासारखी जी इन्स्टिट्यूट आहे मुंबईची, जी मोफतमध्ये त्यांना ती मदत करते, तर त्या अनुषंगाने आमचा अंतिम टप्प्यात आहे, त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही काम करतोय.
2012चा ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय आहे, ग्रामपंचायत स्तरावर दिव्यांगाच्या जन्म मृत्यूची नोंद हवी. आपण आता सांगताय की दिव्यांगांची नोंदच आपल्याकडे नाही, परंतु शासन निर्णय तर 2012चा आहे ग्रामविकास विभागाचा. ग्रामपंचायत स्तरावर दिव्यांगांच्या जन्म आणि मृत्यूची नोंद होणे गरजेचे होते.
नाही, नोंद आहे, त्याला डिजिटाईज करतोय.
ऑनलाईन आपल्याला ते पूर्ण त्यांचा डाटा संकलित करतोय दिव्यांगांचा आपण.
आपल्याकडून गाळे कुठल्या दिव्यांगांना वितरित करण्यात आले का? जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या ज्या गाळ्यामध्ये 5% राखीव गाळे जो आहे, हा एकूण आपल्याकडून दिव्यांगांना गाळा वितरित करण्यात आला आहे का?
बांधकाम विभागांना.
ते तुम्ही वेगळे दिलेच नाही ना व्यवसायासाठी, इथे गाडा नाही.
पण दिव्यांगासाठी ती गाळे आरक्षित ठेवल्या जात नाहीत आपल्या जिल्हा परिषदेकडून. दिव्यांगासाठी घरकुल हे जे 5% निधी आहे, ह्याच्यामध्येच एकूण 19 प्रयोजनार्थ बाबीवर खर्च करणे बंधनकारक आहे. ह्याच्यामध्ये घरकुल आहे, तुबाकले सर आहे, त्यांच्याकडे एवढे प्रस्ताव आलेले जिल्ह्यातले की एकाही दिव्यांगांना घरकुल मंजूर झालेलं नाही.
तुबाकले सर, काय म्हणणं आहे तुमचं? कुठे गेले? बसून सांगा.
आवास प्लसमध्ये 2016-17ला जो सर्वे झाला, त्या सर्वेच्या अनुषंगाने प्रपत्र ड तयार करण्यात आलं. प्रपत्र डचा टप्पा दुसरा चालू आहे.
शासन निर्णयानुसार अपंग म्हणजे दिव्यांग, त्याच्यानंतर विधवा आणि अनुसूचित जाती आणि जमातीसाठी वेगळा कोटा सुनिश्चित सॉफ्टवेअरमध्येच केलेला आहे. त्या अनुषंगानं सॉफ्टवेअर ज्यावेळेस प्रशासकीय मंजुरी किंवा नावं डिस्प्ले होतात आपल्याला, प्राधान्यानं दिव्यांगाचे प्रायोरिटी वर केले, वरच्या साईडला असते, त्याच्यानंतरच दुसऱ्या लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यात येतं. आणि त्या अनुषंगाने दिव्यांगांना आपण प्रशासकीय मंजुरी देऊन आता कामं सुरू झालेली आहेत. आता जिल्ह्याची एकत्रित जर संख्या जर आपण विचारत असाल तर मला या ठिकाणी सांगणं शक्य होणार नाही, कारण मला गावनिहाय प्रपत्र ड मध्ये दिव्यांग किती आहे ह्याचं फिल्टर लावून आपल्याला ते काढून द्यावं लागेल.
एक सांगा जिथे आपल्याकडून घरकुल वितरित करण्यात आला आहे.
सर्व जिल्ह्यामध्ये जे आपले 1310 जे ग्रामपंचायती आहेत त्या सर्वच ग्रामपंचायतीमध्ये घरकुल वितरित करण्यात आले.
तुमचं म्हणणं आहे की कुठेही दिव्यांगांना घरकुल भेटलेलं नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की आवास प्लसला सॉफ्टवेअरमध्येच इनबिल्ट आहे दिव्यांगांना घरकुल देणे आणि तसे दिलेले आहे. जे तुम्ही एक्झॅक्ट आकडे म्हणताय ते तुम्ही देऊन टाका एक प्रेस नोट.
येस.
दिव्यांगांना किती आणि कुठल्या गावात दिलेले आहे.
मी आपल्याला पर्सनली नांदेड जिल्ह्यामध्ये दिव्यांगांना किती ठिकाणी घरकुलाचा लाभ दिला ते देतो.
पर्सनली नाही, तुम्ही जसं मॅडम
प्रेस नोट देतो, Press note.
प्रेस नोट म्हटली, press note.